इकडे चटणी घेतली आणि इकडे बघा गार्निश केले मस्त. मी प्लेट घेतले ना तुर्व्यावरून.
आणि हे आपण कांटा मच्छी आहे, त्याला पण असेच मसाले लावून घेतले, आगळ वगैरे लावून. आणि हे आपल्याला फ्राय करायचे आहे, त्याच्यामुळे असंच लावून ठेवूया. तोपर्यंत आपण मच्छीचं सार बनवून घ्यायचं आहे. आपल्याला हे लेपा मच्छी आहे ना, त्याचा रस्सा बनवायचा आहे.
इकडे बघा ही मच्छी पण किती मस्त वाटते. हे प्लेट पण माशाचीच आहे.
या मच्छीला खवला असतात, तो काटेरी पण असते, पण का चवीला छान असते ही मच्छी, टेस्टी असते.
हम्म बरोबर.
त्याचा रस्सा पण छान होतो.
आपण गेलेलो मालवणला गेलेलो तेव्हा एकदा नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मच्छी खायचा दिवस, तर मी चाललोय बाजारात. ॲक्च्युली प्रांजूला पण ट्युशनला सोडायचं आहे, तिथून नंतर बाजारात जायचं आहे. तर बाजारात तसं म्हटलं तर आमच्याकडे उरण नाका फिश मार्केट खूप मोठं मार्केट आहे, पण छोटी मोठी काय अशी मच्छी घ्यायची असेल तर आम्हाला इकडे गणेश मार्केटच्या इथे बाजूलाच त्या कोळी महिला सगळ्या बसतात, तिथून आम्ही मच्छी आणत असतो. साईडला तिथे जवळच आहे, सो तिकडेच जाऊया आणि तिकडून काहीतरी मच्छी आणूया. आणि आज काहीतरी सार नाही तसं काहीतरी सुक्कं बनवूया. कुठली मच्छी घ्यायची आहे काय माहीत नाही, जाऊन तिकडे बघूया काय अवेलेबल आहे. तर बघूया चला, आज मच्छीची रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे. प्रांजूचा सकाळचा ट्युशनचा टायमिंग असतो नाईन थर्टी, पण ती दहा वाजवते. राहिलेला अभ्यास वगैरे करायचा असतो तिला. खुलजा सिमसिम बघा, बोलला लागेल उघडला. अरे गाडी कुठे आहे? सकाळचं वातावरण जर असं दुसरं दुसरं झालंय. आजकाल थंडी हा विषयच नाही राहिलाय, वेगळंच वातावरण असतं एकदम. हे बघा पनवेल मधला परिसर. आम्ही चाललोय सोडायला प्रांजूला तिकडे, आणि तिथूनच पुढे फिश मार्केट, म्हणजे मार्केट नाही आहे, असं बसतात तिकडे मच्छी घेऊन विकायला. सध्या बऱ्याच ठिकाणी इकडे पनवेलमध्ये, न्यू पनवेलमध्ये ना महानगर गॅसचा पाईपलाईनचं काम चालू आहे, त्यामुळे रस्ते खोदलेत. हे बघा उजव्या साईडला दिसतंय ना, काम चालू आहे. आलोय आमच्या ह्या नाक्यावरती, जिकडे जे नेहमी घेतो ना आमच्या मावरेवाले आहेत, त्या काक्याच बसल्याच नाही, ते बसतात कोपऱ्यावरती. तिकडे दोन जण बसलेत आणि या साईडला बसलेत. तर मच्छी काय बघा, आवाज आहे, शंभरला तीन आहेत, पण ताजे ससून डॉग वरून आणले.
ताज्या माझ्या आल्या बाबा दोनशे.
चार केले. यांच्याकडे पण हलवे खूप आहेत. कसं मांदेली कशी?
शंभर भाऊ घ्या.
आणि हे बोंबील
बोंबील दोनशे.
दोनशे,
हा, मांजरी ताज्यात घ्या.
शंभरला
हा शंभर. काय करायचं, मच्छी महाग झाली जरा.
महाग झाली का? आणि हे
ते शंभर तारले.
कांटा नाही शंभरला ना, तारली बोलतात त्याला.
हा कांदा <laughs> टपरलं गाठ्याच्या या भाऊ.
गारट्याची मावरा कमी येते ना?
हा कमी आहे.
हो ना, त्या दिवशी बघितलं ना तर शंभरला जास्त होते, त्या डबल होते.
काय
तर आज थोडेसे महाग झाले, ते पन्नासला पण वाटा होता त्या दिवशी.
तर कधी कधी मच्छी महाग होते.
दोनशेचे भाऊ.
हा जो नाका आहे जिकडे मच्छी चांगली ताजी मिळते, म्हणजे ह्या ज्या मावरावल्यात ना त्या नेमकीच मच्छी आणतात, टोपलीत बसेल तेवढ्या आणि एका दिवसापुरतेच आणतात. म्हणजे आज विकणार, उद्याला नवीन फ्रेश आणणार. दर दिवशी सकाळी ते येतात ससून डॉगला आणि तिकडून मासे आणतात ताजे ताजे. तर इकडे पण मी येत असतो कधी कधी. सो तुम्हाला इकडचा व्हिडिओ कधी दाखवला नव्हता. तर हा नाका आहे तिथे दोघे जण बसले, तिथे मावशी बसणार कोपऱ्यात, तिथे मी घेतो नेहमी. तर आज ती नाही आले का माहिती कुठे गेली, गावाला गेली की काय.
टाकते ठीक आहे.
माझे कुठे लावले का?
आई बा भाऊ.
साफ करून देतात.
तो काढून टाक.
रस्सा मस्त लागतो याचा, रस्सा फ्राय एक नंबर.
हा रस्ता लय भारी आहे.
असे माझ्या अक्कच ठेवा.
आतेच तुझं.
हा
ठीक आहे मावशी.
या मावशीकडे एकदम मस्त मस्त मच्छी आहे बघा, एकदम ताजी. सुरमई पण आहे मोठी. लॅब दिलेत बघा इकडे, चार लॅब काढले शंभरला, ताजे लॅब आहेत.
लेपा जिवंत कोलबीत ना कारले ना मी कोलबी नव्हती दोघी जणी दिसायला बसलेलो फेरीवाला आले ना असंच होत.
हा कोलबी होते ना. आणि इकडे बघा बगी पण बघा एकदम चकचकीत आहे,
आई बोलते निसाला बसली
चकचकीत बगी. हा ना,
ओळखीच आहे.
आवाला पण मस्त मस्त लागतो. माशांच्या लावाले भारी भारी सानगावला प्रत्येक एरियामध्ये नाव वेगळी असतात.
ना खायला ताज्या ताज्या ना मस्त लागते. चिकट आहे.
हा मावशी, बरेच जण अशी वरती साल काढतात नाही, नाही नाही निघायची ना, ही वेगळी आहे.
ही नाही निघायची. हा जिवंत आहेत ना त्या.
हे बघा एकदम वेगळी आहे, पातळवाले एकदम.
हा ही वेगळी आहे. ही साल नाही निघत.
हम्म लेफ्टी बोलतात बरेच जण.
दुसरीची निघते पण ही नाही, याची नाही निघत.
हम्म काकांचे निघते निघत नाही, पण मस्त ताजी आहे.
ताजी आहे.
त्यांच्याकडे सुकट पण मिळते.
काय नको सगळं तुझा हा श्वासन टाकीशी आणला ह्यो.
तुम्ही ससून डॉगला सकाळी लवकर जाता ना? मग हे कुठून आणलंय?
अलिबागला गेलो.
अलिबागचा आहे.
हा डायरेक्ट बांद्रान.
अलिबाग, अलिबागची पण येते. काय काय ससून डॉग पण येते ना?
मी जाते तिकडे पण पण मच्छी नाही तिकडे.
हो ना,
आम्ही फोन केला तर बोलतो मच्छी नाही येऊ नका, मग नाही गेलो.
मच्छी नाही तिकडं. मग इकडे तुमच्या घरी येते का मच्छीकडे गाडी?
इकडं या गा आम्ही गाडी नाही रिक्षा नाही.
हा, शंभरचे बांगडे पण घेतले, तीन लावलेले, चार दिले करून. कधी कधी पाच सहा पण असतात, पण सध्या मच्छी महाग झाले. तर ही अलिबागवरून ताजी ताजी मच्छी आणले एकदम बांगडे.
आपली मच्छी ताजीच असते.
सो मंडळी आलाय घरी आणि आज मच्छीचा बेत आहे. कुठली कुठली मच्छी घेतली तुम्हाला दाखवतो आणि मच्छी कशी आहे जरा वरसाला पण विचारूया.
वा, आवडीचे आहेत माझे लेपा, मस्त आहे लेपा.
लेपा
बऱ्याच दिवसानंतर खायला मिळते.
आणि ते बोलले एकदम अलिबागची मच्छी आहे, डोळे बंद करून घेऊन जावा,
फ्रेश वाटते एकदम. हा, बांगडे पण फ्रेश आहेत, ताजे आहेत.
ताजे आहेत एकदम.
हा, त्याच्यात काय
बांगडे आणले शंभरचे, लेपा शंभरचे आणि हे हम्म कांटा शंभरचे,
कांटा, ह्याला काहीतरी बोलतात ना, अजून एक शब्द आहे, तारली.
तारली.
हा, आपल्या म्हणजे कांटा.
हम्म तर ही मच्छी स्वच्छ धुवून घेऊया. अशी ही तीनशे रुपयाची मच्छी आहे, पण मस्त मिळाली.
मस्त चविष्ट असते.
मी आणणार मी आणणार होतो एकच हलवा, साडेतीनशे बरे तीनशे दिला असता, पण ती एकच मच्छी. म्हणजे तीन प्रकारची मच्छी, वेगवेगळी टेस्ट फ्लेवर खायला भेटणार आहे.
हा,
तर आता काय करायचं तुम्हाला सांगतो. आता आपण काय करूया, कसं करूया,
आधी पहिले स्वच्छ धुवून घेऊया मच्छीला.
पण कशाचं काय करायचं आहे.
आता ह्याचा आपण लेप आहे ना कालवण करूया, ते बांगड्या आणि हे फ्राय करूया.
हा लेपाचं कालवण करूया, ते बोल. हा फ्राय करूया. हा
हा,
चकाचक मस्त तीन चार वेळा क्लीन केले. अशी जी मच्छी खाणारी माणसं असतात त्यांना माहिती असते कुठली मच्छी कशी लागते काय लागते. आम्ही खाडेपट्ट्यातली माणसं माहिती आहे काय करायचं ते.
चांगले आहेत, चांगले ना याच्यामध्ये.
अंडीवाली. या मच्छीला खोलला असतात.
हम्म, ह्या मच्छीला खोल असतात, पण काटेरी पण असते, पण का चवीला छान असते ही मच्छी, टेस्टी असते.
हम्म बरोबर.
ह्याचा रस्सा पण छान होतो, रस्सा पण मस्त होतो ह्याचा, फ्राय पण छान लागतात.
आपण गेलेलो मालवणला गेलेलो तेव्हा खाल्लेलं आपण. हम्म तिकडे तर माहिती आहे रापणीला किती लागलेली मच्छी.
हो, तुम्ही आपण तिकडे गेलो मालवणला त्यावेळेला तारकर्लीला, ही मच्छी जास्त यायची.
आम्हाला खूप यायची पहिली मच्छी.
हम्म.
चला चकाचक.
गावच्या पद्धतीने रस्सा बनवायला भारी लागायचा.
हम्म चकाचक करूया.
हम्म.
आमच्या गावाकडे खास करून रस्सा आहे असा बुकीतला करतात. या बाजूला बघताय मच्छी पूर्ण स्वच्छ धुवून घेतली आहे चकाचक मस्तपैकी. आणि खऱ्या अर्थाने आम्ही जो गावी रस्सा करतो ना तो रस्सा असतो बुकीतला, त्याच्यामध्ये वाटण नसतं. हे आमची पारंपरिक पद्धत आहे खरी, पण आम्ही आज तुमच्यासाठी खास करून वाटणातलं करणार आहोत. इकडे बघा.
काय प्रज्ञू तुझ्या स्कूलमध्ये आज डान्स आहे? ओके, चला आता जेवण करायची सुरुवात इकडे. हे खोबरं घेतलंय मी ओलं, ते कांदा घेतलाय कापून, लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत आपल्याला चार पाच. आपण असं वाटण करून घेणार आहोत हे सगळं. पण पहिले मसाले करूया तयार. मसाले ह्यांना लावायचे. आलं लसणाची पेस्ट घालूया थोडी, मीठ. आम्ही गेलो होतो ना मालवणला तेव्हा हे आगळ आणलं होतं एक बॉटल, ते आपण घालणार आहोत थोडंसं. मच्छी फ्रायसाठी हे आगळ वापरलं ना मच्छी छान होते. दोन चमच घेतले मी. तर हे सगळं असं मिक्स करायचं, छान लागतील असे बांगडे. तुम्ही आगळ लावून केलात ना फ्राय मस्त होतात. तर सगळ्यांना असं मसाला लावून घेऊया, नंतर तुम्हाला रस्सा दाखवते. हे आपण कांटा मच्छी त्याला पण असेच मसाले लावून घेतले, आगळ वगैरे लावून. आणि हे आपल्याला फ्राय करायचे आहे, त्याच्यामुळे असंच लावून ठेवूया. तोपर्यंत आपण मच्छीचं सार बनवून घ्यायचं. आपल्याला हे लेपा मच्छी आहे ना त्याचा रस्सा बनवायचा आहे, ते पहिले करून घेऊया, नंतर हे फ्राय करू आपण.
इकडे लॅब मच्छीला पण मसाला लावून घेतलाय आणि इकडे वाटण केलंय मी. इकडे आलं लसणाची पेस्ट पण वापरायची आपल्याला. आता आपण ह्याचा रस्सा बनवणार आहोत. थोडा कांदा घेतलाय आणि मसाले असणार आहेत फोडणीला. तर आता आपण सुरुवात करूया. आलं लसूण पेस्ट आणि कांदा घातलाय फोडणीला. इकडे वाटण केलं होतं, ह्याच्यामध्ये आपण वापरलं होतं वाटणामध्ये ओलं खोबरं, टोमॅटो आणि कांदा. तर ह्याचं वाटण केलेलं आहे, ते आपण घालणार आहोत त्याच्यात. आपला घरगुती मसाला, मालवणी हळदी पावडर, कलरसाठी काश्मीरी. इकडे आईने घेतलंय, ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ न रवा आहे, थोडा मसाला घातलाय आणि बांगडे फ्राय करतो आता आम्ही ह्याच्यामध्ये पॅनमध्ये. पण मच्छी ते आपण आता रस्स्यामध्ये घालणार आहोत.
परतून
मीठ अंदाजाने. इकडे फक्त आगळ घेतलंय, ते आपण घालूया थोडं. आंबटपणा येण्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये आमसूल किंवा चिंचेचं पाणी वगैरे काय घालू शकता. आमच्याकडे आगळ आहे, त्याचे आगळ घातलं.
हा? प्रज्ञू आज तयार झालाय. प्रज्ञू इकडे ये. प्रज्ञूच्या स्कूलमध्ये आज काय आहे? डान्स नाही आहे आज, क्रिसमस पार्टी आहे तुमच्या स्कूलमध्ये. सांता बनून जायचंय तुला. हा, डान्स करणार? मच्छी कोण खाणार आहे आज? मच्छी कोण खाणार? प्रज्ञूला आवडते मच्छी. इकडे बघा रस्सा मस्त झाला आणि मस्त छान तर्री पण आले. प्रांजू दीदीचा आज पिटी युनिफॉर्म आहे ना बाबू? प्रांजू प्रज्ञू जेवायला बसलेत कारण स्कूलला जायचंय त्यांना, घाई असते म्हणून आईने भरवायला घेतलंय. आवडलं का जेवण?
एकदम मस्त.
काय जास्त आवडला, रस्सा की फ्राय?
फ्राय.
फ्राय आवडली. कांटा मच्छी आता फ्राय करायला घेतोय आपण. ह्याला मी पेस्ट लावली होती, आलं लसूण आगळ वगैरे मसाले सगळे लावून. आणि ह्या मसा हे पीठ लावते त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि रवा घेतला. छान कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे मस्त. आज पूर्ण मच्छीचा बेत आहे घरी.
हा,
मजा येणार आहे जेवायला. एक घास सरस.
आणि तीनशे रुपयात एवढी मच्छी खायला मिळते काय चांगलीच गोष्ट आहे ना मग, ताजी ती पण.
हो ना, ताजी छोटी मच्छी चवीला छान असते.
हा, आता हे जर हॉटेलमध्ये गेलं तर आपल्याला एकच सिंगल पीस मिळतो, जास्तीत जास्त दोन.
हो.
तिथली वेगळी मजा, इथली वेगळी मजा, घरची वेगळी मजा, दोन्ही गोष्टीचा आनंद घ्यायला पाहिजे.
हम्म, मच्छी बरोबर.
तसं काय आम्ही जात असतो हॉटेलमध्ये पण. एका साईडने चांगले शेकले, परतून घेऊ. मस्त ताजी होती मच्छी एकदम. त्या ताज्या मच्छीची चवच एकदम भारी असते. छोटी जरी मच्छी असली ना तरी तिला टेस्ट पण तेवढीच असते.
हो.
सो बऱ्याच वेळेस आम्ही कधी कधी प्रिफर करतो छोटी मच्छी खायची. जे मासे शौकीन आहेत त्यांना बरोबर समजत असेल मी काय बोलतोय.
हम्म.
अंडा
कांटा मच्छी कांटा.
अरे पाणी कसं
काय
इकडे चटणी घेतली आणि इकडे बघा गार्निश केले मस्त. आम्ही प्लेट घेतले ना तुरव्यावरून, त्या प्लेटमध्ये मस्त गार्निश केले. इकडे कांदा असे दोन दोन आणि वरतून कोथिंबीर अशी मस्त. आणि इकडे बघा ही मच्छी पण किती मस्त वाटते. हे प्लेट पण माशाचीच आहे, माशाच्या डिझाईनची.
आणि इकडे हे
आणि रस्सा इकडे लेपाचा रस्सा.
या साईडला बघा, इकडे लेपाचा रस्सा पण आहे, मस्त झालाय. तर्री पण छान आले, मसाल्याची कमाल आहे,
आज आपण मालवणवरून आगळ आणते ना, ते वापरलंय आजच्या सगळं.
ते पण वापरले. ओके,
हा,
तर आज जेवणामध्ये स्पेशल रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे. असेच नवनवीन रेसिपी तुम्हाला शेअर करू. तोपर्यंत इकडे मी येतो सोडून प्रांजू प्रांजूला स्कूलमधून, तोपर्यंत वर्षाकडे तयार करते चपाती. आज ती विचारत होती भाकरी करायची काय, तर आम्ही नेहमी जेव्हा कधी मच्छी असते तेव्हा भाकरीच करतो, पण आज आम्ही करतोय चपाती.
चपाती रेडी हा, चपाती.
आणि खास करून हे लेपा एकदम फ्रेश आहे. सो मंडळी, आता हा व्हिडिओ एंड करायची वेळ आहे. खास करून बरेच दिवस आपल्या फॅमिलीच्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळत नव्हत्या, कारण मी ट्रॅव्हल सिरीज केली होती, खास करून कोकणात गेलेलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे fish recipe, खास करून लेपा माशाचा कालवण आणि फ्राय केलेलं आहे बाकी दोन मच्छी. तर तुम्हाला हा व्हिडिओ जरूर आवडला असेल तर कमेंट करून जरूर सांगा. आपल्या फॅमिली व्हिडिओ जास्त जणांना खूप आवडतात, तरी पण मध्ये मध्ये आम्ही कुठेतरी ट्रॅव्हल करत राहू. तुम्हाला नवनवीन द्यायचा आम्ही काहीतरी नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न नक्की करत राहू. So thank you so much, तुम्ही आपले व्हिडिओज प्रेमाने माने बघतात त्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take
Bye bye.
Bye bye,
care, see you,
Bye.
see you.
bye, good night.
पण चॅनलला Subscribe करा,
Good night.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Subscribe करा, लाईक करा,
लाईक करा, शेअर करा.
प्रज्ञू आता किती मोठा झाला बघा ना,
शेअर करा.
बघा प्रज्ञू पुढच्या महिन्यात बर्थडे प्रज्ञूचा सत्तावीस तारखेला, चार वर्ष कंप्लीट होतील प्रज्ञूला.
किती छोटा असताना आम्ही त्याला दाखवायचो व्हिडिओमध्ये. प्रज्ञूच्या पुढच्या महिन्यात बर्थडे आहे. होय, आणि त्या लहानापासून त्याला आपण दाखवले आतापर्यंत.
बघा
आता स्कूलमध्ये वगैरे बिझी झालाय तो, पण खूप कमी दाखवतो त्याला.
पण
सो bye,
बाय.
मोठा झाला आता, बघा केवढा मोठा झाला प्रज्ञू.
see you. Pranju कुठे गेली?
टीव्ही बघताय.
प्रांजू
प्रांजू इकडे आहे.
इकडे आमची पांजू दिदी आता होईल दहा वर्षाची, पण बघा केवढीशी आहे बारकुशी.
हॅलो, बाय बाय. हा,
ती गेले मम्मीसवर, छोटी छोटी.
चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.
Good night.
See you, good night, good night.
You.
Good night.